या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्कृता नमस्तस्ये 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 नमो नमः. नमस्कार मंडळी, ऐका ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ऐका ऐका मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना दुर्गाष्टमीच्या मंगलमय शुभेच्छा. आजच्या या भागात आपण दुर्गाष्टमी या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. शक्तीची, शौर्याची आणि परमार्थाची मूर्ती म्हणजे आदिशक्ती जगदंबा म्हणजेच देवी दुर्गा. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांच्या शक्तीने एकवटलेले रूप म्हणजे दुर्गा. ती केवळ दुष्टांचा संहार करणारी रणरागिणी नाही, तर भक्तांना अभय देणारी, संकटातून सोडवणारी आणि ज्ञानाचा प्रकाश देणारी माता आहे. तिच्या केवळ स्मरणानेही सर्व विघ्ने दूर होतात अशी श्रद्धा आहे. महिषासूर मर्दिनी म्हणून ती सर्वत्र पूजली जाते, कारण तिने महिषासूर सारख्या बलाढ्य राक्षसाचा वध करून देव आणि मानवांना त्याच्या त्रासातून मुक्त केले. तिच्या नऊ रूपांची उपासना नवरात्रात केली जाते आणि त्यापैकीच एक महत्त्वाचा दिवस म्हणजे दुर्गाष्टमी. दुर्गाष्टमी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र सण आहे, जो विशेषतः शक्ती उपासनेला समर्पित आहे. हा सण शारदीय नवरात्रीच्या आठव्या दिवशी साजरा केला जातो, त्यामुळे याला महाअष्टमी असेही म्हणतात. देशभरात हा सण मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरा केला जातो. दुर्गाष्टमी साजरी करण्यामागे मुख्य कारण म्हणजे देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध करून पृथ्वीवरील अन्याय आणि दुष्ट शक्तींचा नाश केला. असे मानले जाते की देवीने महिषासुरावर आठव्या दिवशी विजय मिळवला, म्हणूनच हा दिवस दुर्गाष्टमी म्हणून साजरा केला जातो. या आख्यायिकेनुसार महिषासुराने आपल्या तपश्चर्येने ब्रह्मदेवांकडून अमरत्वाचे वरदान मिळवले, ज्यामुळे त्याला कोणीही पुरुष मारू शकत नव्हता. त्याच्या त्रासाने त्रस्त झालेल्या देवगणांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे धाव घेतली. तेव्हा या त्रिदेवांच्या शक्तीतून आदिशक्ती दुर्गेचा जन्म झाला. नऊ दिवस चाललेल्या या युद्धात आठव्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला आणि जगाला त्याच्या तावडीतून मुक्त केले. हा विजय केवळ एका राक्षसावरील विजय नव्हता, तर वाईटावर चांगल्याच्या विजयाचे, असत्यावर सत्याच्या विजयाचे प्रतीक होते. दुर्गाष्टमीचा दिवस पहाटेपासून उत्साहाने भरलेला असतो. भक्त स्नान करून शुद्ध वस्त्रे परिधान करतात. घरांमध्ये आणि मंदिरांमध्ये देवीची मूर्ती स्थापित केली जाते. विशेषतः या दिवशी देवीला लाल रंगाची साडी, कुंकू, फुले आणि विविध मिष्ठान्ने अर्पण केली जातात. नवपत्रिका आणि कलश स्थापित करून पूजा केली जाते. अनेक ठिकाणी अष्टमी हवन याचे आयोजन केले जाते, ज्यात अग्नीमध्ये विविध वस्तू अर्पण करून देवीचा आशीर्वाद घेतला जातो.
मंत्रोच्चाराने वातावरण भक्तिमय होते. सायंकाळी आरती केली जाते आणि त्यानंतर प्रसाद वाटप केला जातो. अनेक कुटुंबांमध्ये या दिवशी उपवास सोडला जातो. थोडक्यात दुर्गाष्टमी हा केवळ एक सण नाही, तर तो श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा संगम आहे. हा दिवस आपल्याला वाईटावर चांगल्याच्या विजयाची आठवण करून देतो. सोबत हा दिवस स्त्री शक्तीच्या सामर्थ्याचे प्रतीक मानला जातो. हा सण आपल्याला धैर्य, शक्ती आणि सकारात्मकतेचा संदेश देतो. सामाजिक सलोखा आणि एकोपा वाढवणारा हा उत्सव भारतीय संस्कृतीचा एक तेजस्वी पैलू आहे, जो पिढ्यानपिढ्या साजरा होत राहील आणि आपल्या मनात देवी दुर्गेच्या तेजाची ज्योत कायम प्रज्वलित ठेवील. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय जगदंबे.